हाय फ्रेंड्स, तर आमचं चाललेलं आहे चहा. आणि चहा चहा केल्याशिवाय ना हेच नाही आहे. मी टाकली चहापत्ती. चहाची सवय वाईट आहे बरं का, पण चहा प्यायल्याशिवाय ना कामच होत नाही मला, खरं सांगायचं म्हणलं तर. काय करणार तर. तुम्हाला पण आवडतोय का चहा? मला तो खूप आवडतो, पण आज ना आलं पण नाही आहे. चहा उकळूस तर मी दुसरं काम करायला गेले. ते काम काही कमी असतात का आपल्याला? हे ते ते हे चालूच राहतं सारखं. किती घर आवरा, किती हे करा, राडा तर होतोच आणि होणारच. सकाळपासून आमच्या इकडे पाऊस चालू आहे बघा. पाऊस बघायचा आहे. खिडकीतून दाखवते मी तुम्हाला पाऊस. पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं आहे का पाऊस? आणि व्हिडिओ कुठून कुठून बघताय तुम्ही, कमेंट करून नक्की सांगा. छान वाटतं बरं का पाऊस आल्यानंतर, पण लई कचकच बी वाटते. घर आवरायचं पडलेलं आहे आता. आणखी परत एक काम आलं होतं, परत काम करत गेले. चहा असा मस्त झालेला आहे. तरी ना आलं नाही आहे माझ्याकडे अवेलेबल सध्या आता. आणि अजून भाजीवाल्याचं दुकान पण नाही उघडलेलं, त्याच्यामुळं बिना आल्याचा चहा प्यावा लागणार आहे मस्त. बाहेर पाऊस चालू आहे. बघा चहा. आणि मला आहे ना असा लाल कलर आला ना तरच चहा प्यायला आवडतो, नाहीतर असा नाही आवडत. तुम्हाला पण चहाची सवय आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय आणि तुमच्या एरियामध्ये पाऊस आहे का तुमच्या गावी वगैरे, मला कमेंट करून नक्की सांगा. कुठे कुठे पाऊस पडतोय म्हणजे कळेल तरी आपल्याला. मी चहापत्तीही वापरते, विक्रम इलायची, मस्त लागते. पाहू शकता तुम्ही, मस्त असं चहा झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही, मस्त आता प्यायचा हा.
घर आवरायचे, बरेचसे कामं वगैरे राहिलेले आहेत आणखीन. चालूच राहतं, आवरत आवरत नाही आणि किती उरकलं तरी बी लवकर लवकर तरी बी काम पडतंच आणि राहतंच. बायांना ना कामाची काही कमी नसती खरं सांगायचं म्हणलं तर. आणि सगळे म्हणतात की घरी बसून काय कामं असतं, घरी बसून पण बरेचसे कामं असतात. दुसऱ्यांना वाटतं नुसतं स्वयंपाक करायचं, भांडे घासायचे, नुसतं एवढंच काम आहे, आम्ही दिवसभर कामं करून येतोय असं वाटतं. पण घरातले मुलं सांभाळणं, सगळी जबाबदारी, हे आहे ते नाही, घरातलं सर्व बघणं करणं हे चालूच राहतं. काय विसरलं केलं, हे आहे ते आहे ते आहे हे आहे, चालूच राहतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज व्हिडिओ टाकते आता मी, खरंच होतच नाही आहे हे काम ते काम ते काम हे काम. आपण आता टाकते, 8 दिवस झालं रेग्युलर व्हिडिओ टाकते मी. कमेंट करून नक्की सांगा बघा टाकते की नाही ते. बाय.